आई, मुलगी, बहीण, पत्नी, प्रेयसी व मैत्रीण अशा निरनिराळ्या रूपात आपण स्त्रीला ओळखतो, हे खरे आहे. परंतु स्त्रीचे रूप एवढ्यापुरतेच मर्यादित नाही, तर या स्त्रीच्या स्त्रीत्वाची व्याख्या याहीपेक्षा अधिक मोठी आहे. अशातच आता नारी वर्गाला गवसणी घालणारं एक नवं कोरं गाणं आपल्या सर्वांच्याच भेटीला आलं आहे. प्रत्येक महिलेला तिच्या कामातून, त्रासातून वेळात वेळ काढत एक दिवस तरी स्वतःसाठी जगायला लावणारं हे एक नवीन गाणं आपल्या सर्वांच्याच भेटीस आलं आहे. या गाण्याचं नाव म्हणजे Nach Go Baya. अभिनेत्री Pooja Sawant या गाण्यामधून आपल्या सर्वांच्याच भेटीस येत आहे. तर पूजाला या गाण्यात akshaya naik, aakanksha gade, tashvi bhoir, nick shinde आणि Aayush sanjeev यांनी साथ दिली आहे. महिलांच्या पारंपरिक कार्यक्रमात आयोजित असलेल्या या गाण्यात सगळेच धुडगूस घालताना दिसत आहे. तसेच laybhari music आणि mauli film production प्रस्तुत Nach Go Baya हे गाणं आता सर्वांच्याच भेटीस आलं आहे. या गाण्यातून प्रेक्षकांना त्यांच्या लाडक्या पूजाला थिरकताना पाहता येणार आहे. Aayush sanjeev व nick shinde आयोजित महिलांच्या या पारंपरिक कार्यक्रमात पूजाने येऊन चार चांद लावले आहेत. पूजाने या गाण्याबाबत तिचा अनुभव सांगत म्हटलं आहे की, स्त्री या विषयावर आधारित असलेल्या या गाण्यात मला नृत्य करण्याची संधी मिळाली, ही खूप अभिमानास्पद बाब आहे. महिला हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि म्हणूनच सर्व महिलांना त्यांच्या कामातून एक दिवस सुट्टी मिळावी आणि त्यांनी त्यांचा दिवस जगावा अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे प्रत्येक महिलाने या गाण्यावर थिरकले पाहिजे असं माझं मत आहे आणि त्याचबरोबर हा दिवस देखील त्यांनी साजरा केला पाहिजे. एकंदरीत या गाण्याने आता सर्वांनाच वेड लावलं आहे. अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.